चला आज ना आता दीपावली जवळ आली, पोरीला फोन करून पाहावं लागत आहे. म्हणशील अजून फोन आहे ना बा पप्पाचा. हां ए चंपे, अगं काय करू राहिली घरात?
हा, काम करतीये.
अ, मग इकडे ये, मी काय म्हणतोय,
काय झालंय?
बैस बरं ये ये बैस बरं.
काय सुचायला लागलं तुम्हाला आता अचानक?
अरे सोसायला म्हणजे आता कसं आहे, दोन दिवसावर दिवाळी आली बरोबर.
हा मग?
मग आता भाऊ बीजन ते म्हटलं मग आता आता उद्याची काय लक्ष्मीपूजा आहे बरोबर. मग आता आपल्या पोरीला मुरळी पाहिजे, फोन करायला पाहिजे एखादा.
हम्म. तिचा फोन ना आला वय?
काय तिचा काय फोन येतो पोर आणि पोरीला का तू पाहू नका फोन देतोय का वापरायला? हां मग पाहू ना किती रांगडे माहीत नाही का आपल्याला.
हम्म, तेही आहेच म्हणा.
मग नाही रे पाहुण्याचं नाही म्हणा, पाहुणे फक्त बामटेन पाहुणे काच अशा वेळेस फोन करतो.
हम्म, पाहुण्याचा फोन आलेला? कशाला असं बोलता, आपली पोरगी आहे त्याच्याकडं.
नाही हाय हाय पोरगी मग आता काही तेव्हाच ओळखलं होतं पाहुणा कसा आहे मी, पण मग आता कसं आहे आता गेला हो संबंध आपला आहे की नाही.
हम्म, जाऊ दे, आपली पोरगी खुश आहे ना त्याच्याकडं, बस.
हा अजून आपल्या पोरीनं काही घरानं गुरानं नाही केलं आपल्या आपल्या गतीनं, पण मग आता बरं चाललंय ते मग व्यवस्थित.
हम्म. हम्म.
बरं आता मी काय आता फोन बिन करते काय तिला पाहुण्याच्या फोन हो?
फोन बिन करत नाही, पण आता तुम्ही काय विचार केलाय मग, तिला बोलवायचं की नाही? तिची पहिलीच दिवाळी आहे ना ही.
हा ना पहिले दिवाळी हो, बघू तास दोन तास वाट, जर आली तर आली, नाही तर मग हा नाही आली तर मग संध्याकाळी करू कॉल आणि सकाळी जातो मग मी घ्यायला.
हां.
हा
अहो मग ते अं, जावयाला काय द्यावं नाही लागणार पहिली दिवाळी मग?
का दिवाळीला? म्हणजे दिवाळीचा काय ते पोळा आहे काय? पोळायला जाते.
अहो पण त्याची पहिलीच दिवाळी की ही.
अरे आपली दिवाळी निघाली इकडे, आपल्यालाच पंचायत झाली इकडे, पण आता काय आहे हे खायला आणि खरडायला नाही आपल्याला, आणि पाहुण्याला काय घेते, पाहुण्याला काय घेते
एखादा शर्ट पीस घेतला असता, पॅन्ट पीस शर्ट पीस दोनशे रुपयाचा.
का बरं? पाहुणे तिकडे काय कमी गेला का? त्यांची दिवाळी तिकडे होईल का इकडे काय आहे आपल्याकडं?
अहो पण ती परंपरा आहे आपल्याकडे.
त्या आईची परंपरा बंद करून टाकता वाली परंपरा. इकडं आपली खायची मावतडे तू चालेल शिकवायला. आहे का चहा पाणी आहे घेऊन ये वय.
हम्म, जाते.
हा
नुसते भडकता तुम्ही खरंच.
हा ह्याला काही म्हण मग सांगते पाहुण्याला एखादा ड्रेस घेऊ. इकडं माहीत फाटले तर मलाच घेता येणार ही जावा.
वैशू काय करती?
काय हो?
आलो ग तिकडे रानात गाई बांधून आलो.
पण दिवाळीचं काय तुमचं गाणं गाणं इथं घरात काम पडले दिवाळीच्या आणि तुम्ही फिरू राहिले इकडं तिकडं.
अगं तुला माहितीये का दिवाळीचं आहे ना आपल्याला औंधा इड काहीच करायचं नाही.
हा आता करावंच लागेल ना आपल्याला.
मी काय म्हणतो थोडं फारही नको कुठं पैसा घालती आपण ना तुझ्या आई बापाक जाऊ दिवाळीला.
काय? मग म्हणजे आयतं माहित खायचं का तुमचं?
आणि मग
माझी पहिली दिवाळी आहे, तुम्हाला समजायला पाहिजे.
तुझी पहिली जरी आहे ना, पहिल्याच दिवाळीला आहे ना आपल्या क मामा मामी क गेलं का त्यांच्या हातचं असं चटकदार लागतं.
हा. बाई, या माणसाला तर नुसतं आयतं माहीतच पाहिजे राहतं. कोणती पण गोष्ट आयतं माहित तुम्हाला लय मजा वाटते का हो?
म्हणजे तुला ते माहित नाही का?
काय?
या बाय वर्षातून दिवाळीचा सण येतो, अं, आया बाया गाणं कसं म्हणते माहितीये का?
हा. काय?
ते माहित नाही का?
नाही.
सण दिवाळीचा आला ग बाई, घरात गावाचा पत्ता ग नाही, शेजारणीच्या घरी गेल्या बाई, दोन शेर घेतल्या लई, जात्याच्या पारी बसली बाई, त्याचा रवा भरडला ग काही, रवा बाजूला केला ग लई, पिठी चुल्याच्या जवळ बाई. मग मग त्याच्यात कसे अनाराशा पुन्हा सगळं तळीते ना.
हा. हम्म. पण मला तुमचं हे टॅलेंटच माहिती नव्हतं. तुम्ही एवढं भारी बोलतात ना, मला खूप मस्त मस्त वाटलं. तुम्ही पहिल्यांदा असं एवढं बोलले ना, मला खूप मजा वाटली. तुम्ही एकदा परत बोला ना.
नाही एकदाच अ, मा- आकाशवाणी केंद्र एकदाच असत असं राहत ते.
<laughs> बरं ठीक आहे. मग मी काय म्हणते, मग अं, मला मम्मीची पण लई आठवण येते.
हं?
मग मग जायचं ना आपण?
हा मग आता तू तो कामधाम आवरलाय का?
हा, आता हे म- एवढं धुणं झालं का मग झालंच मग.
मग आता तू एक काम कर,
पण मला साडी नाही घेतली हो तुम्ही.
ए तुला साडी घेईल, पण पहिलंय ना मामा मामीला लुबाडून येऊ.
बाई, माझे आई बाप किती कष्टाने हे करतात आणि त्यांनी माझं एवढं धुमधामात लग्न लावून दिलं आणि तुम्ही त्यांना लुटायला चालले आता.
अरे त्यांनी धुमधाम यांना लग्न लावून दिलं म्हणजे उपकार केला का? तसा जावाई भेटला म्हणून त्यांनी लग्न मोठं केलं.
हा, तुमचं तर लयच आहे. पण किती खर्च आता आहे, त्यांना खर्चातच पाडायचं ना.
अहो मग सासरवाडी काला राहती, खर्चासाठीच राहती बाई.
बाई, या माणसाचं खरंच नाही काय.
हं? ते तेच तुला पाच सहा हजाराची साडी घेतील, अं, जावायाला कपडे वरून जावाई लालू लाल नाही का, असं जायचं जावायानं गबाळ्यासारखं.
पण मला द्या ना साडी एखादी घेऊन.
तिकून आल्यावर पाहू, पहिलं त्यांचं तर खाऊ.
अहो, एक साडी आहे ना, मी बघितली त्या दिवशी, तर ती अं, माझी मैत्रीण नाही का ती श्रद्धा, तर तिने घेतली, इतकी भारी साडी घेतल्या ना त्या दुकानात, त्या साईडच्या दुकानात आहे ना, तिथं पण लय भारी भारी साड्या आल्या.
हा
मला द्या ना चार हजाराची साडी. अहो, इतकी भारी ना, तुम्हाला आवडून जाईल ती साडी.
वैशाली तू ऐक, तू शेवट आपल्याच घरी राहणार आहे, खरंय का नाही?
हा.
मग तुला मी अं, चार हजाराची नाही पाच हजार जाऊ दे, पण पहिलं मामा मामीला खाऊन येऊ दे.
पण देणार ना नक्की?
हा देणार, आपलं वचन आहे वैशे, ऐकत जाय.
हा, ठीक आहे, चालेल.
आता तू दोन वाळत घाल आणि आवर बरं, तू बॅग बिग बर आणि चाल बरं, का जायचंय तुला जे एकटीला?
हम्म. नाही हो, चला तुम्ही, मला करमत नाही तुमच्याशिवाय, चल.
हा मग तू तू बरं झालं तेच आलं का, मला वाटतं मला तू इडन तूच जाते काय तो आई बापस तिड. मग
पण मी माहेर राहणार आहे बरं का.
हा राहतो, मी राहतो ना तू जवळ आहे तवर, मला करमत नाही इड एकट्याला बाई, एवढा मला सुना पडल तू गेल्यावर.
बरं ठीक आहे, तुमचं आवरून घे तुम्ही, अं, कपडे वगैरे भरा तुमचे.
नाही नाही माझे कपडे तुझ्या बॅग मध्ये भर.
म्हणजे आता तूही मला काम सांग.
कारण तेवढं काय झालं आता मी सकाळची राबते, तुम्हाला तेवढं नको का?
अगं चांगले चांगले कपाटातले घे, बॅगेत टाक आणि चाल. दोन दोन ड्रेस घे फक्त. अंडर पॅन्टी बनेल मामा कुंग घेऊ. जावई
बाई, डेंजर माणूस आहे हा.
जावई काला गेलाय.
ते मला नाही वाटत अंडर.
अहो इडून काला घेती कुठं ते दोन दोन खराब होऊन जातील, त्याच्यापेक्षा मामाला मामेला सांगू, तूच सांगायचं त्यांनी अंडर पॅन्टी आणेल नाही, अंडर पॅन्टी सुद्धा घेऊन या. हा काम तो आहे.
मी सांगेल, चल जाऊ एक.
चाल आता.
ठीक आहे, मी ना ते आवरून घेते वरचा आणि लगेच जाऊ.
हा आणि आवाज टपक्यान
हा,
चाल, टपाटप चाल.
अहो मला जीवावर येते, कंटाळा येतोय. गाडी गाडी घेऊन या बरं.
गाडीला पेट्रोल लागत बाई, फुकट पळती का काय पाण्यावर पळती गाडी?
मग असं बायकोला असं तुम्ही चालत चालत घेऊन चालले का?
अगं तू अशी जर चालली ना तो रक्तवाहिन्या चालू राहतील. हं? घरात काय बसून बसून तू अशी मठ्ठ झाली, त्याच्यापेक्षा पायी पायी चाल. आता जवळ आलं,
एवढं राब राब सकाळपासून मी काम करते, मी एका ठिकाणी बसलेली आहे का? मला ते मला नाही ज- मी मला गाडीच पाहिजे.
गाडी पाहिजे बरं.
हा.
एवढ्या पाळीला आहे ना सासरवाडीला पायी पायी जाऊन तर पाहू. चाल.
बरं, मग तुम्ही गाणं म्हणणार असेल तर मी येईल पायी पायी.
गाणं का तुला?
हा. हा.
हा मग पायी पायी चालशील ना?
हा.
हा चाल मग गाणं म्हणतो मी. हा हिरोनी माझी हिरोनी ग सई बाई गा बाई, लय काय सुंदर दिसते रेखा बाई, रेखा ग रेखा बाई रेखा, रात लाडाच्या वैशाली ग सई बाई गा बाई, कडीच्या पातील्या.
चला.
मित्रांनो, शूटिंगमध्ये साप,
हाय हाय ते
छोटंसं पिल्लू.
हे बघा, साप शूटिंगमध्ये भेटलेला आहे आपल्याला. Hi, how are you?
काय जेव राहिला.
आलं रे जवळ,
आलं इकडं,
पण त्याला बाहेर काढून घेऊ. आलं रे जवळ.
आलं इकडं. चला आता
चला, पण माझ्या घरच्यांना असं हे नका मागू, हेच पाहिजे तेच पाहिजे बरं का. पहिली दिवाळी एक तर.
वैशाली, तू तो आई कसं तो प्रेम. हं?
माझ्या आई बाबांनी लहानच मोठं केलंय मला.
अरे तुला केलंय पण माझा हक्क आहे ते तर मागू दे. चाल
माझं एवढं शिक्षण पाणी केलं आणि कसं काय म्हणे प्रेम नाही.
चाल, काय घाबरू नको.
एवढं धुमधडाक्यात लग्न लावलं तरी माणसाची अपेक्षा आहेच.
अरे अपेक्षाच मोठी राहती. या बा मामा बाहेर बसले.
एक खर्च नाही केला लग्नात. पप्पा.
आय वा वा. आले का बाळा?
हा, खूप मिस करत होती तुम्हाला.
अरे वा, बस बस बस.
मम्मी कुठे?
हा, अगं मी आज आहे ना अं, फोनच करणार होतो तुला.
बस.
बस या पाहुणे, बसा.
हा बसतो, बस बसा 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 तुम्ही बसा.
या. बसा हो. हो जावाई, बसा हो.
हा बसा. काय
ए चंपे, अगं पाहुणा न पोर आली.
हा, कोण आला आता?
आता कार जावाई आपले.
काय काय बोलताय?
मम्मी बाहेर ये ना ग.
मग हा,
अयो वैशू, कशी आहेस बाळा तू?
मी किती मिस केलं तुला, खूप आठवण येत होती मला तुझी.
मी पण तुला खूप मिस केलं.
तू कॉल पण नाही करत बाई.
हे बॅलन्स संपला ना यांच्या मोबाईल मधला.
काय बाप्पा, तुम्ही पण मला कॉल नाही केला.
काय अगं
नमस्कार जावई, बसा की
नमस्कार.
किती वेळ झालं?
बसा बसा. कशी आहे?
हा बसतो बसतो, ये आज तशी आलो. तुम्ही तर तुम्ही दोघीच बोलायला लागल्या, जावयाचा तर इच्छा नाही नाही.
तू इकडे सर वैशू वैशू पाहुणे
नाही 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 नाही, बसा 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 बसा.
बसतो बस, हा बस.
पाहुणे बसा. पाहुणे लय मोठ.
मामा मग काय चाललंय?
काय नाही, मजेत चालले आता दिपाळी.
हा ना,
हा तुमच्या कशी काय दिवाळी?
हा,
आमची मस्त आनंदात आहे.
हा ना हम्म.
हम्म
बस ना तू, बस ना का तू काय करते?
पण तुझी तब्येत वगैरे कशी आहे?
मी एकदम मजेत आहे आणि खूप छान आहे. आमचं तर खूप छान चालू आहे. आणि तू किती बारीक झाली तू.
तुला काही त्रास वगैरे काय होतो नाही ना तिथे?
अगं तू मला ते सांग, किती बारीक झालीस तू.
त्रास देतो.
तशीच झोपतीन.
बाबा तुम्ही पिणं तर चालू नाही केलं ते?
नाही हो, बंद आहे ना वैशू.
नाही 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 नाही, आता ते तुझं लग्न झाल्यापासून नाही.
तो लग तो लग्न झालं पण डायरेक्ट बंद करून टाकलं.
नाही पीत बघ.
बघा तुम्ही तर म्हणे तुमचा तुझा बाप बेवड्या, तुझा बाप बेवड्या, कधीच चालू होता.
नाही कोण पाहुणा म्हणत होते का?
हा चालू होतं म्हणे, तुझा बापले पितो म्हणे.
बरं, यांना एक वर्षामध्ये काय पियाची
जावाई काय जावायचं.
बर मी काय म्हणतो
सवय नाही ना?
बोला ना जावाई.
मामा, हो मामी, आता जावई घरी आला, काही पाणी तर विचारा तुम्ही निदान.
हा. हे आ, काय झालं जावाई,
हा, पाणी देते की देते की पाणी.
हं?
आम्ही सारे सकाळी बिगर पाण्याचं आहे, कारण आमच्या नळाला पाणीच नाही आलं.
होय, पाणी नाही आज.
पा
पाणीच नाही आलं, शपथ नाही.
असं का बरं करता मला?
मग आता काय करू, पाणी सुट नाही येणार आहे. पाच लाख काय येणार वाटतं ना? हा पाच
पाच वाजता येत आहे.
पाच
मग ते प्यायला पाणीच नाही का?
नाही ना, काहीच नाही ना.
पाणीच नाहीये.
सगळे येणार उपसून टाकलं धुवायला काय आंघोळीला.
होय,
मग पाणी, मग चाय नाही का?
आता तोवर काच काय,
सर्व पाच वाजता
होईल होईल, थांबा
जेव्हा पाचला
जावई बापू, सर्व पाच वाजता.
थांबा थांबा, होईल होईल.
जेव्हा पाचला पाणी येईल ना मग सगळं करू आपण.
हाय.
बरं या बा मामा, येऊ द्या कवाय पाणी येऊ द्या.
हो
या बा आता वैशालीन मी आलो तुमच्याक, आता तुमच्याक आम्हाला दिवाळी साजरी करायची,
हा हा.
हा
कुठं
तुमच्याच तिड मामा मामीच तिड.
मग तुम्ही दिवाळीला आले का आमच्या का?
हो
हा
काय बरं पाहुणे दिवाळी तिकडे नाही कोणी?
ते तिकडं आहे पण
हा
काय तुम्ही पण,
काय मामी हे का असे बोलत्या?
अहो त्यांना जरा रूढी परंपरा माहिती नाही. तिची पहिलीच दिवाळी वैशूची ही,
हा
मग जोडून येते का मग?
मग जोडीने येतात ती लोक.
अहो मी येतच नव्हतो, पण तुमची पोरच म्हण चला मा बापाच्या तिड लय मोठी दिवाळी राहती.
हम्म.
हा ना, तू म्हणली नाही का दोन दुतांनी?
मी असं बोलले का? म्हटले असं.
आणि मग म्हणलं चला मामा क काय म्हणते ना, दिवाळी येती आणि दिवाळ काढून जाती नाही का?
बरोबर,
मग म्हणलं तुमचं काढून येऊ.
चांगलं झालं.
या बा आता आम्ही
पप्पा यांना आहे ना तो नाही का आता एक नवीन तो ड्रेस आलाय, तो घेऊन द्या ना.
हा
नवीन तो नाही का एक ड्रेस आलेला आहे बघा, तो असं प्रिंटेड शर्ट आहे, ते त्यांना घेऊन द्या ना, त्यांना लय आवडतं.
म्हणजे लग्नाचे फाटले का?
हो
मग आता तेच घालेल का आता सतत?
कितीच आहे?
लग्नाचे एवढे पा चार ड्रेस घेतले होते बस्त्यामध्ये. हा
पाच हजाराचा तो ड्रेस आहे ते.
पाच
तुम्ही
पाच हजाराचा आहे,
हजाराचा
किती?
पाच हजार.
पाच हजार का?
हा, आणि मला ना ती एक साडी घेऊन द्या, ती पण अं, चार साडेचार पर्यंत जाईल.
मध्येच एवढा पैसा आम्ही खर्च केला.
तो काय किती किती राहिले सोनं?
माझ्या गळ्यामध्ये आता हे दोन तोळ्याचंच आहे तेवढं बघा.
तेवढं मग आता तेवढंच राहिलं गहाण ठेवायचं आपलं बँक.
म्हणजे तुम्ही मामा सगळं मामीच ओपून खाल्लं.
हा मग पर्याय नाही ना हो, परिस्थिती नाही ना आमची.
परिस्थिती तुम्ही आता अशी मागणी करणार, पोर असं बोलते तर आता आम्ही काय करणार?
तेव्हा करू काय लग्नाला काय बा.
माझ्या आई बापाकडे जास्त पैसे नाही, तुम्हाला म्हटलं ते तिकडेच घेऊ आपण.
वैशू काय झालं, ल- तो लग्न आ- एवढं मोठं आजीगाजी केलं,
हा.
मग मग
त्याला कर्ज झालं मोठं, काय करा रुपयाला जागा नाही, मोलमजुरी करून खातो आम्ही, तुला माहिती आहे परिस्थिती कशी आहे आमची. हां
बर
पण आता काय, आता जावई आहे, तुम्ही जावईला नाही म्हणताय का?
नाही नाही मग अरे तू म्हणते ना ते घेतो मी पाहुण्याला, पण त्याची मग तो मम्मीची पोत आहे ना बँकेत ठेवा लागेल, मग त्याच्यावर पैसे काढतो आणि पाव हां.
हो एवढं जावायसाठी गाण बिन काही ठेवू नका.
नाही हो, मग जावायपेक्षा काय आहे?
अहो मग तुमचा मानपण तर करावंच लागेल ना.
अहो मामी लाडका जावई आहे.
हां
होय की.
तुम्ही एक काम करा, आता मी पाच दिवस आलो तुमच्याकडे दिवाळीला.
हा
न- पाच दिवस आहे.
हो वैशूच म्हणा चला पाच दिवस आपण जाऊ.
हं,
मग या बा, मला काचीच अपेक्षा नाही,
हं, हं.
बर
कुठली नाही.
हा बरोबर,
चालतंय.
आणि तुम्ही जर दिलं दोघांनी राहत नाही.
तर घेतल्याशिवाय राहत नाही. बरोबर.
तुम्ही मला फक्त अपेक्षा आहे ना,
हां
हा
हा एक तोळ्याची अंगठी करा सोन्याची, एक तोळ्याची अंगठी सोन्याची.
काय आता लग्नामध्ये तुम्हाला एक तोळ्याची अंगठी दिलीच की जाई बापू, चैन दिली तुम्हाला अनेक घड्याळ दिलं.
चैन ती चांदीची होती, आता सोन्याची द्या.
अहो पण अजून लग्नाचं कर्जच नाही उतरलाय.
वैशे वैशे
आता तुम्हीच बघून दिले, वैश वैश नका करू, तुम्हीच पुरवा आता लाड.
नाही नाही तू म्हणजे आता याच्याकरता आणला का पाहुण्या संग तो हा?
ते म्हणे आपण सासऱ्यांकडे दिवाळी अं, साजरी करू म्हणे, आणि तिथेच कपडे पण घेतील आणि तुला सा-
अरे नाही, एक तोळ्याची अंगठी नाही तर चेन करा,
बघ की.
मग हा म्हण ना तू
ड्रेस घ्या.
अहो द्या ना घेऊन आता, जावई करा ना लाड, मी एकटीच आहे ना तुम्हाला.
आता असं कर, तुझ्याला कुठेतरी विक विकायला काढ, कोणी घेत पाय तुझ्याला.
हो तेवढंच बाकी आता.
हा.
जावे बापू आता तुमच्या समोर बोलायला आम्हाला लाज.
ए का गे चपे बाडकाऊ जावाय निघाला आपला.
हा
हो पप्पा
भाडखाव म्हणत्या.
हा मग काय काय बोलणार तुम्हाला, एवढं तुम्ही
आणि मग दुसरं काय आता?
नका बोलू हो, माझ्या नवऱ्याला नका ना असं बोलू नको का मम्मी.
अंगठी मागताय. अगं पण वैशू ते एक तोळ्याची अंगठी मागतात, लग्नामध्ये सगळं दिलंच होतं ना, घड्याळ एक वरून दिलं आम्ही.
हं?
अहो पण वैशे माझ्या त्या शेजारच्या आपल्या जोडीदाराला त्यांनी किती काय काय केलं सासरवाडीला सांग.
हा हा, त्यांनी तर पूर्ण सोन्याचंच मोडून टाकलं जावायला.
मग
अहो त्यांच्या सासुराला तसं असं, तर आपल्या सासुराला आहे का असं?
अहो पण मी काय बोलते, तो जावई मुलगा पण चांगल्या कामावर असणार ना, हे काय काम करतात आता, आले हातातलं घड्याळ नाही त्यांच्या, अंगठी नाही हातामध्ये.
हा सांगा बरं. हा हा
मी काय म्हणतो वैशू सांग काय काम करतोय आमच्या का
हम्म.
हम्म
हा ते इतकं का ते नाही का कंपनीत नाही का ती अं, काहीतरीच नाव आहे खूप मोठ.
बंद पडेल कंपनी, बंद पडेल.
बघितलं?
म्हणजे बंद पडेल कंपनी तुम्ही काही वॉचमॅन आहे का?
वॉचमॅन नाही, सुपरवायझर.
मग तिकडं कोण राहतं मध्ये मग?
सुपरवायझर.
हा, तिथे बाकीचे राहते.
बंद पडेल मध्ये कोण राहतं? म्हणजे तुम्ही बाहेरून आणि ते मध्ये का?
हा, मी फक्त देखरेख कराय.
बरोबर पकडायला बा तुम्ही मध्ये ना?
हा, आले तर काढून द्यायचे.
त्यांचं काम लय डेंजर असतं, त्यांना एकदम याच्यात जावं लागतं, जीवाचा धोका पत्करावा लागतो तेव्हा त्यांचं काम होतं.
हा मग एवढं चांगलं काम आहे तर मग पगार पण चांगला असेल, मग तुम्हाला अंगठी कशाला हवी?
हा हा
अ
त्यांच्याकडे गंज आहे, त्यांच्याकडे खूप आहे, पण आहे ना तुमच्याकडून पाहिजे
काय?
म्हणजे आठव म्हणून घ्यायची आठवण म्हणून.
नाही. ते नाही का आता माझी पहिली दिवाळी, मग जावायला त्यांना सांगायला कौतुक, माझ्या
हा
हा बरोबर,
सासऱ्याने हे केलं, माझ्या सासऱ्याने हे केलं.
मग
चार चौघाला सांगायला. हा बरोबर.
हा बाकी काय नाही, त्यांना काय अपेक्षा नाही.
बर.
अपेक्षा नाही.
फक्त ते अंडर पॅन्ट पण घ्या त्यांना, बन्यान आणि
नाही
बघा आता.
अंडर पॅन्ट
म्हणजे ते घेतलं नाही तुम्ही अजून?
हा, मग पाच दिवस इड आंघोळ करायला लागल.
माही नसा माऊलीच नसा
हा नाही मामा, मी कोणाची उष्टी नाही घाली.
आंघोळीला घालायची तुम्हाला कोण काय सांगा द्यायची का हो?
नाही नाही, आंघोळीला नाही नाही. मग ए, वैशू तू सांग ना हो.
नवी घेऊन द्या ना, ते काय एकमेकांचं लाव घालतील काय आता.
यायला तर काय पाहत
काय यांच्या अंडर पॅन्ट राहायचे खराब आणि आपले.
पप्पा ती तुमची चैन होती बघा, ती सोन्याची चैन, ती त्या टाका ना मोडून.
तिथंच मोडली ना ग तो लागणार टाळाला.
हा.
मी यार पाहुण्याला हुंडा द्यायचा आम्हाला
मला वाटलं तेवढी तरी कामात येईल.
नाही ना पाय आता
एवढी दिवाळी द्या काढून चांगली धूमधाम धडाक्यात काढून, पुढच्या वेळेस मी काहीच नाही मागणार.
हो मी कामा, तुम्ही ना आता एक काम करा, काहीच देऊ नका तुम्ही, अंगठी देऊ नका, चाई नाही करू नका, कपडे सुद्धा घेऊ नका, पण मी म्हणाल ते करशाल ना मामा?
बर. चांगलंय.
करू ना मग, आज सांगा ना व्यवस्थित.
हा या बा, मी तुमच्या पाच दिवस बरोबर, मी आज पाहून आलो, आज संध्याकाळी मला बकराचंच मटण पाहिजे.
हा
हम्म
काय
बकराचं मटण.
हा हा बकऱ्याचं मटण आज बाप्पा खूप दिवस झाले खाल्लंच नाही मी.
कोणा?
मामी ऐकत आहे का?
हा ऐकते ऐकते ऐकते.
मामीनं तर डायरेक्ट डोक्याला हात लाव.
त्यांना टेन्शन येऊन गेलेलं आहे आता तुमच्या मागणे पाहून. मी बोलली ना.
म्हणजे तुम्हाला ब- पाचवी दिवशी बकराचंच मटण हवंय.
हो, आजच पाहिजे,
आजच, आजच्या दिवसच पाहिजेत ना फक्त?
आजच्या दिवस. हा,
आणि उद्या अं, कोंबडीचं.
कोंबडी
अहो पण तुम्ही आजच्या दिवसच बोललात ना.
आजचा दिवस म्हणजे. अहो मामी तुम्ही कसं काय बोलू राहिल्या, लाडाचा जावई तुम्ही, एवढ्या अंगठ्यानं चाईन महागाची घ्यायची ती स्वस्त पडत ना तुम्हाला दोघांना. या बा,
हम्म.
ठीक आहे, मग आम्ही दोन दिवस करतो ते म- ब- बकराचं आणि मग
दोनच नाही, पाच दिवस पाच. आज बकराच, उद्या कोंबडीच.
हा
आणि कोंबडी पाहिजे तर तुम्ही म्हणशाल ही इलायती बिलायती नाही खात बका, छा छा गावठी.
हा गावठी पाहिजे.
म्हणजे फक्त तीनच दिवस मग चालतंय आपल्याला.
तीन नाही, अजून दोन दिवस.
हा.
काय?
हो, या बा
मच्छी अं, जे आहे ना ते आता काय कोणते बोंबील होते, ओले बोंबील.
ओल्ले ओल्ले.
हा ओले बोंबील आणा
ठीक आहे मग अं, चार दिवस चालतंय.
आणि काळी बाम आणा दुसऱ्या दिवशी.
मग फक्त चार दिवस आहे तर चालेल, काय प्रॉब्लेम नाही मग.
आणि ते आणा आणि त्याच्यात आहे ना अशी जर वेगळी भाजी केली तर बटाटा बिटाटा जर केलं ना त्याच्यात मला सोडा सुद्धा लागतो बा का टाकेल.
हा
हा कशी चव येते सोडा.
सोडा लागतोच त्यांना, मी दररोज भाजीत सोडा टाकते.
हम्म लागतो.
मग सोड्याचीच भाजी बनवू का फक्त?
नाही नुसती सोड्याची नका.
नको?
हम्म. पाच दिवस मटण आणा.
पाच दिवस?
हा सांगितलं तसं कोकरू बकरू अं, कोंबड कुंबड.
मच्छी वगैरे सगळं चालतं त्यांना, सगळं खाते ते.
हम्म.
अगं तू काय नवऱ्याच्या ब- बरोबर बोलायला लागलीयस? इथं बापाची अवस्था काय, माझी अवस्था काय?
अगं मग मी दिवाळी ना कर ना आमचं काहीतरी.
अगं काय दिवाळी, तू दिवाळीच काढायला आलीस वाटतं आमचं वय.
कश
करा जे आहे ते खावं लागेल तुम्हाला. वांग आहे, बटाटे आहे, तांबट आहे, फुलावर आहे.
हे बाय
मुळ्यात होत वांग्याना मुळ्यात. हम्म.
मुळ्याचा तर त्रास आहे त्यांना, खालून मुळ्यात उठत त्यांचं
वांग
म्हणजे कधी
भेंडी या.
ना.
वांग्याना तर मुळ्यात होत.
भेंडी भेंडी.
हा भेंडी नका लई तुम्हाला सांगतो नुसते असे हे होत कलमल कलमल.
त्यांची चिकट राहते ना, त्यांना आवडत, त्यांना असं वाटतं शेंबडासारखंच.
मी काय बोलते, दोडकाच द्या मग, तो आपल्या शेतात आहे.
हा
हे नाही असले चालत त्यांना, मच्छी मटण लागत.
गाजरण गाजरांमुळे
या बा तुम्ही कांदेन पुंदेन गाजरन मुळेन काहीच नका.
भोपळ
हे घासपूस नकोच.
या बा कांदेन कुंदेन गाजरन गुजरन हे मला काहीच नको.
मग रताळ खाते का रताळ?
हो रताळू पाय ग वैशे तो
पप्पा रताळ काय म्हणताय तुम्ही? आम्ही मच्छी मटण बोलतोय आणि तुम्ही रताळ काय?
अगं रताळे काही स्वस्त नाही राहिले, गज महाग झाले.
शेतामध्ये आहे चिखल.
हा
मागाचा विषय नाही, त्यांना तेच लागतं म्हणून माग आम्ही काय तुम्हाला लुटायला आलो काय?
अगं पण वैशू तू विचार कर, माझी परिस्थिती नाही. पाहुणा पाच दिवस राहणार आहे, पाचही प दिवस म्हणतो आज बकराचं द्या, उद्या कोकराचं द्या, उद्या चिकन द्या, परवा म- मच्छी द्या, ओले बोंबील द्या, सोडे टाकू भाजी बनवा.
मच्छी.
म्हणजे एक
हे मम्मीची भिशी लागली ना ती ती आहे ना घरात पडलेली भिशी भिशी.
नाही ती बंद करून टाकली ना गं, बंद करून टाकली बिशी.
पैसे उचलले आणि बंद केले
हा
मग नाही तर तुम्ही काहीच पुरू शकत नाही का?
लग्नानंतर तुझ्या.
परिस्थिती नाही जावे आमची, काय करा जे आहे ना
नाही
आम्ही हा
पिठलं भाकर खा,
मग तुम्ही काहीच करू नका.
मिरचीचा ठेसा खा.
वैशू यांची काय ऐपत नाही आणि तुमची वैशू तुम्हाला ठेवून घ्या.
म्हणजे
हा
काय?
हा तुमची ऐपत नाही राहिली.
हो जाऊ बापू, असं काही करू नका.
अहो काय हो तुम्ही तुम्ही मला तिथे ठेवू राहिले आता.
अहो वानिकिनीची एक पोर तुम्हाला दोघांना आणि तिच्या नवऱ्यासाठी तुम्हाला काही घेवत नाही. अरे तुम्ही सासरे म्हणावा का? अरे हे ती मामी त्या बा तिकडे डोक्याला हात लावून बसती. हा तसे तिचे आई बाप मेले.
सासूबाई जरा व्यवस्थित बोला.
का
मग जावायला म्हणते काय रताळा खात्या का रताळा?
हा ना हो पप्पा, असं काय तुम्हाला शोभायला पाहिजे.
मग रताळ होतं आमच्या शेतामध्ये, रताळच लावलेलं आहे.
हा
आणि वरून तो एकटा काय म्हणा मामा पाहिले का काय भाड खाऊ जावई म्हण, हे शब्द आहे.
अहो पप्पा ते नव्हतं बोलायला पाहिजे. आता घरी जाऊन ते माझं डोकं खातील त्याचं काय?
डोकं खायला तुम्ही आहे आवर घालून.
हा आणि तू पण मग खा त्यांचं डोकं.
माहिती तू माणूस कसला आहे मला माहिती आहे ना चांगलं.
बरं काय करणार आहे मी सांगितलं.
बसा तुम्ही, बसा तुम्ही, नसो उड बसा खाली.
अहो तुम्ही बसा ना.
तुम्ही बसा हो. काहीतरी निर्णय काहीतरी तोडगा निघाल ना थांबा ना.
अहो
हो, राम राम बाबूराव.
हो राम राम या.
काय चाललं?
या या सरपंच.
काय नाही या रे इकडे ना.
या या.
लय लांब आले हे कार जावई आले दिवाळीला.
हां
हा.
का हो काका तुम्ही बीडी पिऊन आले काय?
त्या ते जावई
बीडीचा वास येतोय.
हां, असं का?
जवळ म्हणा मी पाच दिवस थांबणार आहे. आता सांगा कोणत्या जावई सासरवाडीला दिवाळीला आलं पाच दिवस थांबत आहे?
होय.
जाऊ द्या, राहू द्या, एकच जावई आहे, एकच जावई आहे.
अहो एक दिवस ठीक आहे, दोन दिवस ठीक आहे, पाच दिवस
लागला अडचण असेल तर मी पैसे देतो.
हा
तुम्हाला तर माहिती आहे माझ्या काय अडचण.
घ्या पप्पा पैसे घ्या यांच्याकडून.
हा, पैसे देतो मी.
वैसे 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 ऐका.
हा,
अहो पैसे देतील पण त्याचे परत करावं लागतील ना.
मग काय
मग
मग द्या ना पप्पा, आता काय आहे तुमच्याकडे?
ते काय तसे नाही. दिवाळी साजरी करा ना जावयाची आणि मुलीची.
मग एक करा ना, मग तुम्ही पाच एक हजार द्या आणि तुम्ही जेवायला येत जा.
हा, मी नाही येणार जेवायला, मला टाईम नाही.
मग तुमचे पैसे देता येणार नाही आम्हाला.
नाही नाही, मग आम्हाला टाईम नाही जेवायला, जेवायला टाईम नाही मला.
हा
दुसरं काय काम आहे तुम्हाला आता?
काय विचारतो?
तेवढेच पैसे द्यायचे ना आता
एवढे पाच हजार नको,
हा
दुसरं कुठे
एकच एकच हजार घ्या, पाच हजार नको.
एक हजार कसं पाच दिवसाचे काम क- सातशे आठशे रुपये कि- काय किलो बटन बकराचं आहे बावलाटे.
मग काय आम्ही खाणार आणि तुम्ही दोघं वारे का तोंड करणार आहे?
मग आपण दोन दोन दिवसांनी खाऊ ना, रोज अं, नको असं.
मग पाय ताज
घ्यावं एव- एवढ्या वेळेस घ्या ना समजून आता.
बरं, देऊ का फोन पे मारून?
हो थांबा जरा, तुम्ही का आम्हाला फुकट बोनस देणार आहात दिवाळीचा?
थांबवली ना, काय चाललं आमचं? आयला तो सरपंच म्हणलं तो पैसाच राहते बा मला माहिती.
मग आहे म्हणून म्हणलं जाऊ द्या बुवा, यांना मदत करू.
तवाला आले कर्जावर आले.
दो दोन हजार
हा, येणार आहे आता.
हा का?
दोन हजार घ्या, बस झाले तेवढे.
हा किती घेऊ?
दोन हजार बस झाले
बरं दोन हजार मारा सरपंच.
बरं
पाच सांग
हं.
पाच हजार घ्या ना पप्पा, काय कमी जास्त पडले त्यांना गगन घ्यायचे काय?
पाच मार का? ए राहू दे चंपे, पाच हजार राहू दे. पाहुणा आहे तोपर्यंत लागतील पैसे.
असं बोल.
बरं, ती मका तयार झाली का लगेच ते मला?
हा चालेल चालेल मार बरं पाच हजार मारा.
हं. हा.
हा पाच हजार आले.
आले
हा मग
हं.
चला पप्पा आता यांना सोन्याची अंगठी करून द्या.
हा या मग तुम्ही सरपंच.
सोन्याची अंगठी?
हा, येतोय.
घ्यायची ना सोन्याची अंगठी.
लय भारी काम केलं बरं का.
मग
हो, ते मी सहज चाललो होतो इकडं.
काय निस्काने ते पाहुणे का बाई इज्जत गेली असती.
हा हा, नाही नाही, एकच पोरगी आहे तुम्हाला.
निस्काने ते पोरं मला बोलत सुटली. हा नाही एकाच वाणी केली हो.
मग चला, करा ते जावायला पाहुणचार करा.
नाही पोरीला आपण काही करू. हो करतो आता.
पहा बर.
पप्पा आले ना पैसे.
नाही गाव आमच्या गावचे सरपंच लय भारी.
अहो सरपंच जावयाला पाहून तुमच्या काला दार्जिना झाला तुम्हाला सरपंच.
नाही नाही काय काहीतरी काम होत त्यांचं ते आले.
अहो पण तो सरपंच आहे,
हम्म.
पैसे
आपण सामान्य लोक आहोत.
पप्पा जा मटण आणायला जा आता, त्यांना भूक लागली.
पैसेवाली माणसं आहे ती. सरपंच असं कोणी होत आहे का?
तुम्ही आम्हाला पाणी पि पाजलं नाही
हा ना मग काय
नाही का?
अजून.
ए चंपे अं, जाय तिकडून आपलं पा या आण गौरी सरपणा काढून आणि तो मस्त मटणाचा मसाला बिसाला तळ.
हम्म.
म्हणजे चुल्यावर का?
हा चुली आमचा गॅस पैसे नाही ना हो.
नाही आमच्याकडे गॅसच नाही पहिल्यापासून.
मग
तुम्ही चुलीवरलं मटण खाऊन पा.
हा का चव लागत का?
हा हा
या काय दोन बिसलरी आणा मामी.
हा हा
बिसलरी
हा मग पाणी नाही ना तुमचं.
हा त्यांना फिल्टर पाणी लागतं, असं आजारी पडतात ते.
जा जवाई ना ग, जवाई आजारी पडले तर मग पुरीला आपल्या त्रास.
अहो
मी अ, दुकानातून आणते, लिहून ठेवायला सांगते, मग द्या पैसे.
हा जाय तिकडे दुकानात, तिकडेच बरं तिकडेच आण.
जाऊ पण मला जाऊ दे.
हा
पप्पा जा ना मटण आणायला आता, मला
जा जा
जाऊ का मग मी?
भूक लागली. हा जा.
ए चंपे
तुम्ही जावा.
हा
मी येतो मग मटण घेऊ.
तुम्ही जाताय?
हा
चला मग मी पण पाणी घेऊन येते यांना.
हा चल.
बसा तुम्ही,
हा आम्ही बसतो इकडं.
येताना साडी आवडली कोणती तर घेऊन. नाही नाही बस बस बस. अरे यांचे तू ये ना अंडर पॅन्ट घेऊन ये.
दिवाळच काढायला आलीस. येते हा, येते.
हा या या तुम्ही जा.
पाय बर वैशू, काय या बाय.
अहो पण त्याच्याकडे पैसे नव्हते, आता ते बघ सरपंचाकडून पैसे घेतले. मला लय वाईट वाटत होतं, पण काय आता पहिली दिवाळी, मला काय बोलता येणार नाही.
अरे त्यांचं माप घ्या ना जावाई.
मी काय म्हणतो ऐक, त्यांच्या का पैसे असो किंवा नसो,
Shut up.
हम्म.
पण जावायचे लाड पुरवाय नको का यांनी?
बरोबर आहे तुमचं, म्हणून मी त्यांना काही बोलली नाही.
याला महत्व आहे.
हा.
मग जाऊ दे ना, आणते आहे ना, आणू दे ना.
करू दे त्यांना. को काही नाही, दोघं मजा मारता माहिती का. दररोज मटण चालू होतं, तेव्हा फोन करायचे ना, दररोज मटण आणलं पप्पांनी, मटण आणलं असं सांगायचे ना. आता तू आता जावायला करायला त्यांचे तोंड वाकडं होते.
पाहिलं ना मग असं.
म्हणून म्हटलं जाऊ दे, करू दे आता.
मग त्याच्यापेक्षा वाहून दे.
हा, खायला तर माझाच नवरा खाईल ना.
हा चला.
चल मी तुम्हाला आहे ना काहीतरी बघते घरात आहे का नाही.
हं? हा चल.